आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
कैलास शामराव सोनवणे, राहणार उतरान, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
हां. अच्छा. हां हां. बरं बरं. सर, आपण ही गायले काय चालू करेल होतं का कुठं?
ते चार्जर तुमचा दिलेलं होतं ना, ते खाऊ घातलेलं होतं.
हां.
हा जो पाय, हा पाय होता ना तिचा, हा पायाला इथं जखम झाली ती मोठी, म्हणजे ती उभी उभी राहत नाही ती जास्त.
हां. बरं. कुठं इथं जखम होईल होती का पाहिले?
हां हां हां, आठेच व्हायला होती ना.
हां
मग फक्त खाऊ घातलं मी, ते ते
हां.
काय खाऊ घातलं ते?
त्याच्यानेच फरक पडला मग.
का मिल्क
काय खाऊ घातलं?
मिल्क चार्जर.
चार्जर खाऊ घाला ना?
मिल्क चार्जर कितला
हां हां.
हो, 50-50 ग्रॅम रोज सकाळ संध्याकाळ 50 ग्रॅम.
कितला खाऊ घातला? आणि ओके.
हो,
बरं, मग त्यांना मग तुमले काय काय बदल वाटणार?
गैरच बदल वाटणार ना हो.
गैरा बदल वाटणार.
नाही हा जो आहे ना, मला असं वाटे की बाई गाय सुधारणार नाही आधी.
हं. हा का?
<laughs>
म्हणजे तुम्ही अपेक्षा सोड देईन ती आहे गाय सुधारणार नाही बा ते.
हा, नाही सुधारणार, चालू झालेली आहे. हे बच्चा आहे तिचं.
हां.
अच्छा.
हे तिचं पिल्लू आहे का?
हे
वासरू. अरे बापरे, किती तंदुरुस्त आहे पाय ना ते.
नाही बच्चा आहे तिचा.
हा.
हा, तुमले वाटेल का हे गाय तिचा बच्चे आहे? हा.
कोणी विश्वास ठेवाय का ती की बुवा तिनंच पिल्लूची आहे असं?
आणि तीनच बच्चे नाही.
हा का? आणि ती काय म्हणजे ज्यावेळेस ती जणी त्यावेळेस काही प्रॉब्लेम वगैरे?
जनेलवरच प्रॉब्लेम झाला होता मा.
हा का?
हा हा, मिल चार्जर.
त्यांना नंतर तुम्ही हे मिल्क चार्जर चालू केले. साधारणतः किती किलो खाऊ घाला तुम्ही तिला मिल्क चार्जर?
आता ती बादली किती होती ती?
5 किलो ना?
5 किलो.
5 किलो खाऊ घाला का?
हा, 5.
किती दिवस?
ते म्हणजे 50-50 मी 50 ग्रॅम खावा लागतो मी, तेवढंच खाल्लं, दोघं तिघांना खावं लागलं.
हा हा. आणि तिला पायानी जी समस्या होती?
ती कमी होई ना, नाही तर असं वाटेल बा ते गई बा काम नाही गाव गावाला.
हा का?
<laughs>
उभं राहायला बसायला त्रास होई तिले?
हा, बटली तर उठायची नाही.
हा का? पण मग आता कसं वाटस एकदम?
हा, ते फ्रेश वाटर आणखी एकदम.
आणि ते दूध खात होई तुम्ही, ते कसं लागणार तुमले?
दूध तर एकदम चांगलं होतं ना हो, घट्ट.
हा, घट्ट दूध होय ना का?
<laughs> हा हो,
जसं म्हैस नसते असं. अरे बाप.
अजून वेगळे पण काय वाटस?
असं
फॅट होता ना, असं लागेच नाही पहिले.
पहिले कितला लागे फॅट?
पहिले असं लागेल ना
लागेच नाही, फक्त 3 4 3 4 6 शेवट 4चा लागायचा बा.
हां, शेवट चारचा लागायचा.
हां,
4 नावावर फॅट लागे नाही.
आणि
हा, ते 5 ना काय 6 ना सुद्धा लागू शकेन असं वाटलं ना मला. <laughs> शेण शेण शेण
<laughs> आणि हा शेण शेण
शेण मग काय बदल वाटणार?
शेण मी पहिले एकदम पातळ लागायची ना ती, हा ते घट्ट होई ना वा म्हणजे
हा, पहिले काय व्हायचं?
पातळ शेण टाके ती.
हा एकदम पातळ.
एकदम पातळ पातळ, आणि आता एकदम घट्ट यायला लागले.
हा, घट्ट ती राहते शेण.
ओके. जिथं तुम्ही दूध देता त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
डेअरी ते बी म्हणे फॅट सुधारला बाजू झाला.
हां हां.
किती रुपयांना फायदा झाला तुम्हाला 1 लिटर मागे? आता 41 रुपये पडणार ना तुमले.
हा, होते तुम्ही 26 रुपये 27 रुपये पळे माल पहिले.
पहिले 26 रुपये पडे, आता 40 रुपये पडणार ना, म्हणजे किती?
40 ना वर आहे, 40 पैसा वर आहे ना अजून.
हा, एक साधारण आपण धरू अंदाज 26 म्हणजे त्या 4 आणि या 10, 14-15 रुपये तुम्हाला दिवस ना 1 लिटर मागे वाढणार.
हां हां,
ही गाय किती लिटर दूध देस?
बरोबर.
5 लिटर.
आधी 5 लिटर दिला
1 लिटर 14 रुपया भेटणार 1 लिटर मागे.
हा ना,
5 लिटर मागे किती भेटणार? 14 पंचे
70 70.
70 वाडी वाडी यार.
70 रुपया तुम्हाला नुसता दूध ना वाढणार. आणि तुम्हाला हा दवाखाना ना खर्च.
म्हणून मी तुले तो गाडीवर दोन दोन सवा का आई कोठे भेटत बुवा, आई कोठे भेटत.
<laughs> अच्छा.
येसली विचारा मी दोन जावा.
म्हणजे लिटर मागे त्यांचे 14 रुपये वाढताय आणि 5 लिटर गाय दूध देते म्हणजे 70 रुपये त्यांचे एका वेळेचे भेटताय त्यांना.
आणि तुमच्या गाईची तब्येत सुधारली म्हणजे डॉक्टर बंद, डॉक्टरचं काय?
हाय जखम हाय जखम सुधरी ना, नाही तर पायाच वाडी बाई बट गाय चालली काम माहिती.
अच्छा, बर बर बर.
त्याचे टेन्शन होतं बाई, गाय गई आधी.
फायदा झाला तुमले, फायदा काय काय झाला ते वापरून, पावडर वापरून काय फायदा झाला?
हो, दूध ना बी भाव वाढीसन भेट ना.
हां,
परत अजून दूध आपले घर सुद्धा चांगलं म्हणजे गावरानी गाय सारखं दूध भेटणं, मग काम काय पाहिजे घर येस.
आयुर्वेदिक. अजून काय पाहिजे, बरोबर आहे.
याला एक मुलगी आहे,
हा
हां, अच्छा,
याला दोन पोरं आहेत.
हा हा.
म्हणजे तुमच्या घरी लहान लेकरं आहेत, मग त्यांना बी फायदा होतो ना, आयुर्वेदिक दूध जाऊ राहिले.
हा मग मग
हो हो, नक्कीच.
ओके, चालेल सर. तुम्ही काय काय म्हणजे मिल्क चार्जर वापरण्यासाठी त्यांना अजून काय सांगाल तुम्ही?
चालेल.
भरपूर वापरायला पाहिजे लोकांनी.
वापरायला पाहिजे का नाही?
मग
म्हणजे याच्यामध्ये सत्यता आहे थोडक्यात.
हा, मग खोटंपणा नाही आहे त्यांना.
हां, त्यांना खोटेपणा नाही आहे.
लोकांचा समज असा आहे की फक्त गायलाच खाऊ घालायचं, तर म्हशींना खाऊ घालायचं असं म्हणजे माहीत हे पण माहीत नाही म्हणजे.
हां हां, बरोबर आहे. म्हणजे गाई म्हशी तुमचे कुठलेही जनावर, शेळ्या बकऱ्या कुठल्याही जनावरांसाठी चालून जातो.
हा, कुठल्या जनावर म्हणजे दुभत्या जनावराला खाऊ घालायचं हा विषय महत्त्वाचा आहे.
नाही, प्रत्येक जनावराला दुभते असो किंवा तुमचे भाकड असो, प्रत्येक जनावराला तुम्ही खाऊ घालायचं त्याच्या
बरोबर आहे, बरोबर.
नाही, आता बैलांसाठी.
आरोग्यासाठी. बैलांसाठी सुद्धा तुम्ही दिवसाला 50 ग्राम देऊ शकता, म्हशीसाठी दिवसाला 100 ग्राम देऊ शकता,
आवर बुवा ते शेण
बर.
अशा पद्धतीने. आणि गाईला 2 वेळेस 50-50 ग्राम करून द्यायचं त्या. आणि तुमची शेळी असो, बकरी असो, कुत्रा असो, कुठलाही प्राणी असो, त्याला द्यायचं.
हं, हं.
त्याचं नाव जरी मिल्क चार्जर आहे ना, ते ॲनिमल हेल्थ चार्जर म्हणून काम करतं, त्यांचं आरोग्य सुधारवण्याचं काम करतं.
हं. बर बर.
ही पचनक्रिया त्यांची सुधारते, तिचं आरोग्य सुधारतं आणि तिचं शेण सुद्धा घट्ट होतं. म्हणजे असा सगळा सर्वांगीण फायदा जो आहे त्या मिल्क चार्जरमुळे होतो.
तरी म्हणतात याला
चालेल, धन्यवाद.
हां,
ती एकदम.
ते पहिले पातळी आहे.
पहिले पातळी आहे ती, आता कशी आहेस?
हा, आता एकदम जाड येते ना, जाड येते एकदम.
आता घट्टी.
एकदम झाड. म्हणजे आम्ही आलोय म्हणून तर तुम्ही नाही बोलत,
नाही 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 हो.
नाही नाही, एकदम जाड येते.
<laughs> म्हणजे जे काय ते रिअल. म्हणजे
घर बाया सांगित ना आमले बी, बाया बी म्हणे बाप या आता फरक पडी बा.
नाही, हा ना ना. कारण की तेच नाही आता चालू तूप काढा ना.
हां
हा
कारण की मी तर काही राहत नाही घर.
हां
हा
आता या क्षेत्रामध्ये मी राहत नाही, संध्याकाळी म्हणा का सकाळी म्हणा मी राहतच नाही.
हां हां
पण आता बाया सांगतो तो आपले समजेस ना
हां हां
हा हा.
की पहिलेपेक्षा थरी जास्त वाढणी बुवा.
हां.
आणि तेच नाही आता कितला दिन नंतर म्हणजे तूप पाडवतं तेच नाही.
घर जास्त पण
हम्म,
आता मग मन मामा पोरगाना
ती तरी दे की संधी असली असं वाटणार तर आपण तूप करायला पाहिजे बा.
हा हा हा.
मग तेच नाही पाड तूप त्या मामा तेच ना पोरगाला लागी राहतं,
हम्म.
हम्म.
पण घर सा म्हणजे घर पुरताच पडणं ते मग काल ते देवाना बुवा असं.
हा हा.
मग ते नंतर देऊ बुवा आपण असं तो असं म्हणजे होतं मला बी.
बर. आणि त्या तूपनी क्वालिटी ना एकदम गुणवत्ता जास्त अशी त्यांना, म्हणजे ते तूप कसा करता खातस आपण, औषध म्हणे खातस बरोबर तूप.
हा,
हा.
मग ते खरंच हे मिल्क चार्जर वापरल्यामुळे त्या तुपात सुद्धा औषधी गुणधर्म उतरतात त्याचे, असं आहे.
मग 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 मग
आणि समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, लहान मुलांचा दवाखाना सुद्धा कमी होईल तुमचा.
हा,
हा ना,
असं आहे का?
हो, कारण ते आयुर्वेदिक दूध आहे ना,
हो
हम्म, बरोबर आहे ना.
बरोबर आहे की नाही? मग आणि तुम्हाला त्याचा अनुभव येणार, तुम्ही आम्हाला स्वतःहून फोन करून सांगणार.
खरं. मी तर तुम्हाला दोन विचारलं सुद्धा,
हा ना.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मला हे पाहिजे बा, बोललो का नाही?
तुम्ही सांगितलं मला.
गाडीत बी बोललो.
चालेल सर.